नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तोरणमाळच्या डोंगरदऱ्यात घुमला शिक्षणाचा जागर. नेताजी सुभाषचंद्र बोस निवासी विद्यालयात पालक मेळावा उत्साहात. शाळेच्या विकासासाठी रुग्णवाहिका व निवासी वैद्यकीय पथकाची घोषणा. 22 गावांतील पालकांची उपस्थिती. दीपक गोसावी. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला दिशा देण्यासाठी आणि शाळा पालक यांच्यातील नाते अधिक घट्ट करण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस निवासी विद्यालय, तोरणमाळ येथे विद्यार्थी पालक मेळावा 2025 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 22 गावांतील पालकांच्या विक्रमी उपस्थितीने या कार्यक्रमाला एका मोठ्या उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींनी सादर केलेल्या बहारदार लेझिम नृत्याने आणि पारंपरिक स्वागताने झाली. आदिवासी संस्कृती आणि शिक्षणाची ओढ यांचा सुंदर संगम यावेळी पाहायला मिळाला. जिल्हा परिषदेचे शिक्षण व अर्थसभापती गणेश पराडके यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला. मेळाव्याचे मुख्य अतिथी गणेश पराडके यांनी विद्यालयाच्या शैक्षणिक उपक्रमांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्यांनी शाळेला स्वतंत्र रुग्णवाहिका, ॲम्ब्युलन्स, निवासी वैद्यकीय पथक आणि आशा वर्करची नियुक्ती करण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे दुर्गम भागातील पालकांनी समाधान व्यक्त केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामदास जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन सचिन पत्की यांनी प्रभावीपणे सांभाळले. विद्यालयाचे प्राचार्य राजाराम वळवके यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा मांडला. त्यांनी सांगितले की, डिजिटल शिक्षण आणि गुणवत्ता वृद्धीच्या जोरावर या विद्यालयाला राज्यातील प्रथम क्रमांकाचे निवासी विद्यालय बनविण्याचा आमचा संकल्प आहे. विशेष म्हणजे पालकांशी त्यांच्या स्थानिक बोलीभाषेतून संवाद साधत मुलींच्या शिक्षणाचे आणि नियमित उपस्थितीचे महत्त्व पटवून देण्यात आले. याप्रसंगी पालकमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक वाणी गटशिक्षणाधिकारी डी. डी. राजपूत, शिक्षण विस्तार अधिकारी दीपिका बारी, केंद्रप्रमुख कोमलसिंग पाडवी, सरपंच सीताराम यांसह शिक्षण विभागातील विविध अधिकारी व स्थानिक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता सर्व पालकांसाठी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाने झाली. शिक्षण, संस्कार आणि समाजहित जोपासणारा हा मेळावा तोरणमाळ परिसरासाठी प्रेरणादायी ठरला आहे.
बॅक साईडला, बॅक साईडला चला, बॅक साईडला, बॅक साईडला, मागून मागून.